बातमी आपल्या हक्काची ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नव वाहिनी शेअर करा, करा, करा। मुख्य संपादक निलेश विशेष पत्रकारिता क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावत असलेले आणि सामाजिक कार्यात अग्रभागी असलेले पत्रकार प्रसाद भोईर यांची अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटना शहापूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली त्यांच्या या निवडीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे गेल्या चार वर्षापासून प्रसाद भोईर प्रहार जनशक्ती पक्षाचे शहापूर तालुका सचिव म्हणून कार्यरत होते या काळात त्यांनी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच कार्यकर्त्यांच्या हितासाठी सातत्याने प्रयत्न केले सामाजिक बांध ठेवत आणि जनतेच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करत त्यांनी एक जबाबदार कार्यकर्ता आणि पत्रकार म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे ते संघर्ष पत्रकार संघ शहापूर तालुक्याचे सदस्य असून पत्रकारिता क्षेत्रात त्यांच्या योगदानाचीही दखल घेण्यात आली आहे हा नियुक्ती सोहळा शहापूर तालुक्यातील पंढरी फार्म जांभे येथे संपन्न झाला यावेळी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख प्रवीण कदम महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे पुणे जिल्हाध्यक्ष संदीप शिंदे प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप आवटी पारनेर तालुका अध्यक्ष अजय शेळके शेतकरी आघाडी उपाध्यक्ष तुकाराम वेखंडे महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक सोमनाथ नवसे नितीन भोईरी यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते